Hi friends, welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मम्मीने मला काय काय खाऊ दिलेला होता. तर हो, ब्लॉग पूर्ण बघा आणि स्किप करू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे होतं तिथलं संध्याकाळचं दृश्य आणि खूप सुंदर होतं आणि कॅप्चर केलं मी. सगळे पक्षी आपल्या आपल्या घरी जात होते आणि विचार केला की तुमच्यासोबत पण शेअर करू. तर कसं आहे हे संध्याकाळचं तिथलं दृश्य, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सांगू, आपण कितीही पैशावाला असलो आणि नवऱ्याकडे कितीही काहीही असलं, पण आई आपल्याला माहेरीहून कधीच खाली हात जाऊ देत नाही. हे रिवाजच आहे पहिल्यापासून की मुलीला कधीही खाली हात आई वडील जाऊ देत नाही. त्यांच्याकडे जे असेल, त्यांची जशी परिस्थिती असेल तसं ते मुलीला म्हणजे वस्तू काही ना काही ते देतात. तर माझ्या बहिणीने माझ्यासाठी लाटणं पोळपाट आणलेलं होतं, ते पण मी घेऊन आलेली आहे. आणि हे घेतलेलं होतं बोर्ड मी चावी वगैरे लावायसाठी, ते सुद्धा मी सोबत आणलेलं होतं. आणि म्हणताना की माहेरचं सुख हे कोणी आपल्याला देऊ शकत नाही. तर 2 दिवस का असे ना मुलीला माहेरी जायचं जे सुख आहे ना, तर ते कधीच ती कोणाला म्हणजे व्यक्त करू शकत नाही. एवढी तिला एवढी खुशी भेटते माहेरी जायची. त्याच्यानंतर हे मम्मीने मुरमुऱ्याचे लाडू दक्षसाठी बांधून दिलेले होते. ती मला म्हटले की संक्रांतला अजून खूप वेळ आहे, म्हणून मी त्याला माझ्या हाताने लाडू बांधून देते. त्याच्यानंतर जे पिशवीमध्ये आहे ते व्हाईट, ते तांदळाचं पीठ आहे, जे मम्मीने मला मस्त तांदूळ सुकवून छान असं दळून दिलेलं होतं. कारण की इथं अपार्टमेंटमध्ये ऊन वगैरे काहीही नसतं. तर मग मी तिला म्हटले की मम्मी मला दळून दे, मी तिथं बनवून तांदळाचं पीठ बनवून खाईल म्हणून. आणि हे जे डबे आहेत ना, ते 3 सट आहेत, म्हणजे छोटा, मोठा आणि त्याच्यापेक्षा अजून छोटा, असे 3 सट आहेत. हे मला 320 रुपयामध्ये पडलेले आहेत आणि मला डीमार्टमध्ये खूप महाग वाटले होते, तिथं मला स्वस्त वाटले म्हणून मी घेऊन आले. ना तुम्हाला पर्सनली सांगते, तिथं सगळ्याच वस्तू खूप स्वस्त असताना तिथं मला पर्सनली तिथं काही घ्यायला आवडतं. आणि मग मी तिथून डबे घेऊन आले आणि त्याच्यातच सामान भरून घेतला जे मम्मीकडून मी घेतलेलं होतं. आणि हे मेथीचे लाडू आहेत, एक म्हणजे मेथी टाकून बनवलेले आहेत आणि एक वगर मेथीचे आहेत, थोडेसे जे आहेत ते वगर मेथीचे आहेत. हा ब्लॉग मी अपलोड केलेला आहे मेथीच्या लाडूचा, जर कोणी पाहिले नसतील तर तुम्ही नक्की जाऊन बघा. मम्मीने स्वतः बनवलेले आहेत हे लाडू आणि मी ब्लॉग पूर्ण शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. त्याच्यानंतर मम्मीने मुरमुऱ्याचे म्हणजे चिवडा बनवलेला होता मुरमुऱ्याचा. आणि त्याच्यानंतर ते इकडच्या पिशवीमध्ये लाल तिखट दिलेलं होतं, माझं लाल तिखट संपलेलं होतं. त्याच्यानंतर मी चिवडा खाल्ला आणि खूप टेस्टी बनवलेला होता. माझ्या मम्मीची हाताची म्हणजे चवच वेगळी आहे. आपण कितीही काही टाकलं तर आई जसं बनवते तशीच आपल्या हाताला चव येतच नाही. तर हो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि असंच मला प्रेम देत राहा. भेटूया, बाय बाय.